नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आपण जर ऑनलाईन मराठीमध्ये फॉर्म भरलेला असाल तर आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता यामध्ये नेमकं कुणाचा मराठीमध्ये भरलेला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो आणि फॉर्म जर रिजेक्ट झाला तर काय केलं पाहिजे याविषयीची चला थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नारी शक्ती दूत या ॲपवरून ऑनलाईन मराठीमध्ये भरलेले फॉर्म जे आहेत ते बऱ्याच जणांचे रिजेक्ट होत आहेत. अशा प्रकारे बऱ्याच जणांना मेसेज येत आहे. आपण या ठिकाणी मेसेज पाहू शकता आणि त्यांनी जर त्यांच्या स्टेटसमध्ये जर अपडेट पाहिलं तर स्टेटसमध्ये देखील त्यांना अशा प्रकारे डिसअप्रुव्हल दाखवत आहे आणि डिसअप्रुव्हलच्या खाली आपल्याला व्ह्यू रिझन पाहायला मिळतंय पहा. त्यावरती जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला रिझन देखील म्हणजे तुमचा फॉर्म डिसअप्रुव्हल का करण्यात आलेला आहे, रिजेक्ट का करण्यात आलेला आहे, त्याचं कारण देखील व्ह्यू रिझन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता अर्ज इंग्रजीमध्ये भरून सादर करावा अशा प्रकारचा व्ह्यू रिझन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मेसेज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्र हो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नारी शक्ती दूत ॲपवरून पूर्णपणे ऑनलाईन फॉर्म मराठीमध्ये भरलेला असाल तर आपल्याकडे जर एडिट ऑप्शन अजून असेल तर एडिट ऑप्शनवरती क्लिक करून आपला फॉर्म जो आहे तो दुरुस्त करून घ्या, म्हणजे इंग्रजीमध्ये फॉर्म पुन्हा भरा. इंग्रजीमध्ये फॉर्म भरताना आपल्या आधार कार्डवरती ज्या पद्धतीने इंग्रजीमध्ये नाव असेल, पत्ता असेल तो व्यवस्थित न चुकता टाका. बँकेचे डिटेल्स म्हणजे बँकेचा तपशील देखील मराठीमध्ये न लिहिता इंग्रजीमध्ये लिहा आणि त्यानंतर आपले डॉक्युमेंट्स व्यवस्थित सुस्पष्ट दिसतील अशा स्वरूपामध्ये अपलोड करा आणि मग फॉर्म सबमिट करा, म्हणजे आपला फॉर्म देखील रिजेक्ट होणार नाही, आपला फॉर्म देखील अप्रूव्हल होईल. आता मित्र हो, काही जणांचे मराठीमध्ये भरलेले फॉर्म देखील अप्रूव्हल झालेले आहेत. असे आता कोणत्या लाभार्थ्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत तर ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म जो आहे तो मराठीमध्ये भरलेला आहे पण फॉर्ममध्ये बँकेचा तपशील म्हणजे बँकेचे डिटेल्स जे आहेत ते मात्र त्यांनी इंग्रजीमध्ये भरलेले आहेत, म्हणजे बँकेचं नाव असेल, I F S C code असेल, अशा पद्धतीने जे बँकेची माहिती जी आहे, बँकेचे डिटेल्स जे आहेत ते त्यांनी इंग्रजीमध्ये भरल्यामुळे त्यांचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल करण्यात आलेला आहे. बाकीची माहिती जरी त्यांनी मराठीमध्ये भरलेली असली तरी देखील त्यांचा फॉर्म अप्रूव्हल करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या लाभार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म पूर्णपणे मराठीमध्ये भरलेला आहे अशा लाभार्थ्यांचे फॉर्म जे आहे ते रिजेक्ट होत आहेत. पण ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म मराठीमध्ये भरलेला आहे पण बँकेचे डिटेल्स इंग्रजीमध्ये भरलेले आहेत, बँकेचा तपशील इंग्रजीमध्ये भरलेला आहे, अशा लाभार्थ्यांचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट होत नाही आहेत, अप्रूव्हल होत आहेत. तुम्ही जर पूर्णपणे फॉर्म जर मराठीमध्ये भरलेला असाल तर लवकरात लवकर एडिट करून घ्या. तर मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम होता, बऱ्याच जणांनी प्रश्न कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे, फोन करून विचारलेला होता की मराठीमध्ये भरलेला फॉर्म रिजेक्ट होईल का? तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. म्हणजे ते देखील त्यांचा फॉर्म जर मराठीमध्ये पूर्णपणे भरलेले असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. त्यामुळे त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही माहिती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.